उद्धवठाकरे आम्हाला सोडून गेले, आम्ही त्यांना सोडून गेलो नाही- चंद्रशेखर बावनकुळे. ऑन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट. राष्ट्रवादीकडून याद्या प्रकाशित झाल्या, त्यामध्ये मला तथ्य वाटत नाही, कारण महायुतीची बोलणी सुरू आहे आणि जोपर्यंत तिन्ही नेते एकत्रित पत्रकार परिषद घेत नाहीत तोपर्यंत अंतिम यादी समजू नये. मीडियाच्या बातम्या, कुणाचंही वक्तव्य याला काहीही अर्थ नाही. महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी मिळून एकत्रित योजना तयार केली आहे, अशा बातम्या येतात, त्याला काही अर्थ उरत नाही. आमच्याकडूनही अशा काही बातम्या येत असतील तर त्यालाही अर्थ उरत नाही. आम्ही तिन्ही पक्षांनी ठरवलंय, एखादी सीट कमी जास्त होईल, मात्र जो जिंकेल त्यालाच सीट दिली जाईल. राष्ट्रवादीच्या पंचवीस सीट फायनल झाल्याची बातमी कपोल कपोलकल्पित आहे. कुणाच्याही सीटचा अजूनपर्यंत निर्णय नाही. ऑन यामिनी जाधव. आमचा कुणालाही विरोध नाही. या देशात हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व एकत्र येऊन देशहितासाठी काम करतात. मात्र काही लोक या देशात राहून बांगलादेशी मुसलमान यांचं समर्थन करतात. या देशात राहून पाकिस्तानची भाषा बोलतात. अशा लोकांच्या विरोधात आम्ही आहे. ऑन उद्धव ठाकरे. उद्धवठाकरे आम्हाला सोडून गेले, आम्ही त्यांना सोडून गेलो नाही.
कसं आहे, आमचा काही कुणाला विरोध नाही. आम्ही मुसलमानाचा विरोधी आहे का? या देशामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई एकत्र येऊन देश कल्याणाकरता, राष्ट्र कल्याणाकरता, विकसित भारताकरता सर्व समाजाने एकत्र येणे. मात्र या देशात राहून ज्या पद्धतीने बांगलादेशी मुसलमानांचे कर्तव्य केलं, त्यांचा समर्थन करणे, लाईक करणे, शेअर करणे, या देशामध्ये राहून पाकिस्तानची भाषा बोलणे, याकरता काही लोक आम्हाला दिसतात आहे समाजामध्ये, जे समाज मन युवा पिढीला बर्बाद करण्याच्या चक्करमध्ये आहे, त्यांना शोधून मात्र त्यांना ठिकाणावर लावणे, त्यांना त्या ठिकाणी समज देणे, त्यांना त्या ठिकाणी पोलीस कारवाई करणे, त्यांच्या विरुद्ध आक्रमक होणे, हे मात्र भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. देशविरोधी, समाजविरोधी, युवा पिढीला बर्बाद करण्याच्या भूमिका ज्यांनी घेतल्या आहेत, तुमच्या इकडे आहे. मी आता अकोल्याचा व्हिडिओ मागे बघितला असाल तुम्ही, असे व्हिडिओ तयार करणे, हिंदू मुस्लिम समाजात वाद तयार करणे, त्यांना शोधून काढून कायद्याने त्यांचा बंदोबस्त लावणे, कायद्याने त्यांना जेरीस आणणे, कायद्याने त्यांना व्यवस्थित करणे आणि त्याकरता पुढाकार भारतीय जनता पार्टी घेणार आहे. आता कोणी बुरखा घेतला, कोणी काही घेतलं, हे त्यांचा त्यांचा भाग आहे. त्यात काय, ते समाजामध्ये आपापल्या करतील. याच्यासाठी आमची भाजप नाही आहे. भाजप आहे देश विरोधी कारवाया करणाराचा बंदोबस्त करणे.
साहेब, पंचवीस वर्ष तुमच्यासोबत, पण आता असं काय घडलंय की तुम्ही उद्धव ठाकरे सतत टीका करताय?
उद्धव ठाकरे हे आम्हाला सोडून गेले, मी आम्ही नाही सोडलं.
नाही, पण चौदा मध्ये तुम्ही युती तोडली होती ना.
उद्धव ठाकरेंनी आमच्याशी बेमानी केली. उद्धव ठाकरेंनी आमच्यासोबत युतीमध्ये निवडणूक लढल्या आणि काँग्रेसची कधी न जमणारा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी म्हटलं होतं, ज्या दिवशी मला काँग्रेसच्या दरवाजावर जावं लागेल त्या दिवशी मी पार्टी बंद करून टाकेल.
चौदा मध्ये
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार उद्धव ठाकरेंनी सोडला, ते काँग्रेसकडे गेले. त्यांना प्रश्न विचारा, तुम्ही भाजपला का सोडलं?
नाही, पण चौदा मध्ये तुम्ही युती तोडली होती साहेब.